नेहाच्या Melbourne आणि सिडनी कॉन्सर्टमधून कंपनीचं सुमारे 4.52 कोटींचं नुकसान झाल्याचं कंपनीने सांगितलंय. इतकंच नाही तर Melbourne शोचं ठिकाण आणि निर्मितीसाठी करोडोंमध्ये आलेला खर्च, तसेच नेहा आणि तिच्या क्रूच्या जेवण आणि निवासासाठी आलेला एकूण खर्च, त्यांच्या फ्लाईट तिकिटांसाठी दिले गेलेले पैसे यांचा लेखाजोखाच कंपनीकडून मांडण्यात आलाय. याशिवाय सिडनी, Melbourne आणि पर्थ येथील क्राऊन टावर्समध्ये त्यांच्यावर बंदी घातली असल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. Neha Kakkar ही नेहमीच तिच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असते. बॉलिवूडमधील टॉप गायिका म्हणून तिची ओळख आहे. ती गायनासोबत अनेक रियालिटी शो मध्ये जज म्हणून काम करते. मित्रांनो, काही दिवसापूर्वी तिचा Australia तील Melbourne येथे एक लाईव्ह शो होता, जिथे ती 3 तास उशिरा पोहोचली. या संगीत कार्यक्रमाची वेळ संध्याकाळी 7:30 वाजता होती, पण Neha Kakkar 1-2 तासांनी नाही तर तब्बल 2.5 तासांनी उशिरा पोहोचली. म्हणजेच ती रात्री 10 वाजता स्टेजवर आली. या लाईव्ह शो मध्ये तिचे चाहते खूप तिच्यावर संतापले होते आणि ओरडू लागल्याने दंगा निर्माण झाला होता. नेहाला प्रेक्षक परत जाण्यास सांगत होते. या शोचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला व्हायरल झाला होता, ज्यामध्ये नेहा गर्दीत सगळ्यांची माफी मागताना आणि रडताना दिसत होती. नेमकं काय घडलं होतं ते आपण पाहूया. दरम्यान नेहावर कंपनीकडून काही आरोप करण्यात आले आहे. ज्या कंपनीने आयोजन केलं होतं त्या आयोजकांवर नेहाने काही आरोप केले होते. नेमकं प्रकरण काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून. नमस्कार, मी ऋतुजा, वनइंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीट्स प्रोडक्शन कंपनीने नेहा कक्करच्या Melbourne कॉन्सर्टचं आयोजन केलं होतं. यावर कंपनीवर नेहा आणि टोनीने गैरव्यवस्थापनाचा आरोप केलाय. वाहन आणि इतर सुविधांअभावी त्यांना या कॉन्सर्टला पोहोचण्यास उशीर झाल्याचं त्यांनी सांगितलं. तर कार्यक्रमाच्या निर्मात्यांनी बिल सर्वांसमोर मांडलं आणि सांगितलं की या कार्यक्रमामुळे आमचं खूप मोठं नुकसान झालंय. नेहा आणि टोनीने केलेल्या गैरव्यवस्थापनाचा दावा हा खोटा आहे. आम्ही गायक आणि त्यांच्या टीमसाठी सर्व व्यवस्था केली होती, त्यांनीच आम्हाला नुकसान भरपाई द्यावी असा दावा कंपनीने केलाय. नेहाच्या Melbourne आणि सिडनी कॉन्सर्टमधून कंपनीचं सुमारे 4.52 कोटींचं नुकसान झाल्याचं कंपनीने सांगितलंय. इतकंच नाही तर Melbourne शोचं ठिकाण आणि निर्मितीसाठी करोडोंमध्ये आलेला खर्च, तसेच नेहा आणि तिच्या क्रूच्या जेवण आणि निवासासाठी आलेला एकूण खर्च, त्यांच्या फ्लाईट तिकिटांसाठी दिले गेलेले पैसे यांचा लेखाजोखाच कंपनीकडून मांडण्यात आलाय. याशिवाय सिडनी, Melbourne आणि पर्थ येथील क्राऊन टावर्समध्ये त्यांच्यावर बंदी घातली असल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. त्याने असं सांगितलं आहे की नेहा आणि तिच्या मैत्रिणी हॉटेलच्या ज्या खोल्यांमध्ये धूम्रपान करण्यास मनाई होते तिथे धूम्रपान करताना दिसल्या. एवढंच नाही तर नेहाने दावा केला होता की तिला हॉटेल आणि वाहतूक सुविधा पुरवल्या जात नव्हत्या.
याचा पुरावा म्हणून निर्मिती कंपनीने एक व्हिडिओ देखील शेअर केला आहे. दरम्यान नेहा कक्करनेही या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली. या आरोपादरम्यान नेहा कक्करने स्पष्टीकरण दिलं आणि ती म्हटली की शोचे प्रायोजक पैसे घेऊन पळून गेले आणि त्यांनी कॉल उचलणं बंद केलंय. आता या सर्व वादांमध्ये नेहाने चैत्र नवरात्रीच्या मुहूर्तावर सोशल मीडियावर एक पोस्ट केली असून त्यात तिने तिच्यावर करण्यात आलेल्या आरोपांचं खंडन केलंय. या पोस्टमध्ये देवी समोर बसलेले दोन फोटो तिने शेअर केले आहे आणि त्यात लिहिलं आहे, ती धन्य आहे कारण माता देवी नेहमी तिच्या पाठी असते. सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वनइंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.